महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या घडत असताना गेले तीन दिवस शिंदेगटात नाराजी आपण पाहिली, आता मात्र त्याचा स्फोट होताना आपल्याला दिसत आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना ज्या ज्या गोष्टी भाजपने दिल्या होत्या त्या आता संपूर्णपणे नाकारल्या आहेत आणि आता आमदार मंत्री देखील शिंदेंची साथ सोडू लागले आहेत. कोण कोण आहेत आमदार मित्रांनो ज्यांनी आज घेतलाय सर्वात मोठा निर्णय? नीलम गोऱ्हे यांना उपसभापतीपदाची लॉटरी न लागल्यामुळे त्या आता प्रचंड नाराज आहेत. त्या कोणत्याही क्षणी कोणताही निर्णय घेऊन शिंदेगटाची साथ सोडू शकतात असा सूचक इशारा आता सुषमा अंधारे यांनी दिला आहे. त्याबरोबरच शिंदेगटातील नऊ आमदार देखील प्रचंड नाराज असून त्यांनी आता आपलं थेट गाव गाठलं आहे आणि हिवाळी अधिवेशनातून कारतापाय काढत सध्या शिंदेंना धक्का देण्याची तयारी हे आमदार करू लागल्याचं सध्या दिसून आलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे हेच खरे आपले सर्वांचे लाडके नेते होते असंही त्यांना आता वाटू लागलं आहे. उद्धव ठाकरेंनी आपला न मागता सर्व काही दिलंय, मात्र इकडे एकनाथ शिंदे यांनी सांगून देखील आपल्याला नाराज केलंय, आपली पद नाकारले आहेत. त्यामुळे यांच्याबरोबर आता राहावं की नाही असा प्रश्न काही आमदाराला पडल्यामुळे आगामी काळामध्ये नीलम गोऱ्हेंसह शिंदेगटातील मातब्बर नेते भाजपची वाट किंवा दुसऱ्याच पक्षाकडे म्हणजे उद्धव ठाकरेंकडे देखील येऊ शकतात असं स्पष्ट केलं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील सांगितलंय की आम्ही यावरती नवीन विचार करू आणि तोडगा काढू. म्हणजेच काही आमदार आता उद्धव ठाकरे यांनाच आपलं दैवत मानू लागले आहे. ठाकरेंशिवाय आपल्या राजकारणाला पर्याय नाही असंही त्यांना वाटू लागलं आहे. शिंदेसोबत जाणं गेली अडीच वर्षे ठीक होतं, परंतु यापुढे तिथे आपण स्थिर राहू शकत नाही हे आता आमदारांना कळून चुकलं आहे. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये राज्यात सर्वात मोठं बंड होऊ शकतं, कारण की राज्याच्या राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट घडणं अशक्य असं काही नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे आगामी काळात काय करतात याकडे पाहावं लागेल. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.